नमस्कार मंडळी, तर मी आज बनवणार होते आपल्या सत्यनारायणचा जसा प्रसाद असतो ना शिऱ्याचा, तसा शिरा मी बनवणार आहे केळी घालून. तर त्यासाठी साहित्य: एक वाटी साखर, एक वाटी रवा, एक केळी आणि आपलं साजूक तूप घरचं. तर कढई घेतली, कढईमध्ये तूप टाकले 1-2 चमचे आणि नंतर रवा चाळून स्वच्छ मी साफ करून घेतला, कारण कसं ना आळ्या जाळ्या असतात त्याच्यामुळे. तर मंद आचेवर आपल्याला रवा एकसारखा भाजून घ्यायचा, एक तांबूस रंगाचा. तर सत्यनारायणच्या पूजेमध्ये आपण जर कुठं बाहेर सत्यनारायणच्या पूजेमध्ये गेलो आणि आपल्याला प्रसाद, त्याची चव जरा वेगळीच लागते ना. तर मला पण कळलंच नाही की अशी ही चव का लागते. तर म्हणलं चला आपण ट्राय करून बघूया केळी घालून केलेला शिरा. तर सत्यनारायणच्या पूजेला हा प्रसादाचा शिरा बनवतात. तर मस्तपैकी असा आम्ही तांबूस रंगाचा रवा भाजून घेतला आणि एकदम छान असा फुलला. जसं जसा रवा भाजत जाईल ना तसं तसा रवा हा फुलतो. तर आता रवा भाजला, मी एका प्लेटमध्ये साईडला काढून घेते. नंतर एक केळी होती ती मी कट करून घेतली प्लेटमध्ये. तर केळीचे ना छोटे छोटे काप करून घ्यायचे एकदम, कारण कसं ना ते तुपामध्ये एकदम स्मॅश होतील. तर आता त्याच कढईमध्ये मी अजून 1 चमचा तेल टाकलं. नंतर त्यामध्ये कट करून घेतलेली केळी टाकली आणि तुपामध्ये एकदम केळी अशी ही म्हणजे बारीक करून घ्यायची. तर तुपामध्ये हे सहज केळी बारीक होऊन जाते, कारण कसं जास्त पिकलेली जर केळी असेल तर लगेच मऊ होऊन जाईल. पण हे जरा माझ्याकडं थोडीशी अशी कच्ची होती, त्याच्यामुळे जरा वेळ लागला. तर अशी एकदम अशी आता तुपामध्ये मऊ झाली. नंतर मग त्यामध्ये मी केळी मऊ झाल्यानंतर त्यामध्ये रवा घालून घेतला आपला भाजलेला आणि दोन्ही केळी आणि रवा एकत्र करून घेतला. आणि सुरुवातीला मला सांगायचं विसरलं होतं, त्यासाठी मी एक वाटी दूध पण घेतलं होतं. तर एक वाटी दूध हे आता घालून घेते मी रव्यामध्ये आणि ते केळीमध्ये. तर एक वाटी दूध घालून घेतल्यानंतर मिश्रण एकदम हलवून घेते आणि नंतर गरम पाणी, एक वाटी गरम पाणी घालून घेतलं. एक वाटी दूध आणि एक वाटी गरम पाणी.
तुम्ही दूधही टाकू शकतो. तर गरम पाणी टाकल्यानंतर एकदम असं हे गरम पाणी म्हणजे शोषून घेतलं. नंतर मग एक वाटी साखर टाकली. तर साखर टाकल्यानंतर पण असं विरघळली साखर पूर्णपणे आणि एक 5 मिनटं मी मंद आचेवरती वाफायला ठेवली. तर वाफून झाल्यानंतर शिरा हा मस्त एकदम असा लुसलुशीत आणि एकदम असा मोकळा मोकळा झाला, एकदम चिकट असा झाला नाही. तर खूप छान झाला आहे शिरा मस्त असा. आता प्लेटमध्ये काढून घेतो आणि टेस्ट करतो कसा झाला आहे ते बघतो. एकदम असा लुसलुशीत आणि छान असं त्याला तूप सुटले शिऱ्याला, कारण जास्त तूप टाकलं ना तूप सुटतं. तर आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.